नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, मी पण छान आणि मजेत आहे आणि तुम्ही पण छान आणि मजेत असायलाच हवेत. तर फ्रेंड्स बघा, आम्ही गावी जात आहोत, म्हणजेच आमची छोटीशी फॅमिली अशी गावी जात आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच मी कुठे जाणार आहे आणि कोण कोण जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहोत गावी हे सुद्धा तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर बघा, इथे कार्टून्स वाट बघत होते की मम्मी कुठं उतरून जाणार काय माहिती बाहेर, असं वाटत होतं मल्हारला. तर बघा, मल्हार माझी वेटिंग करत होता, मग शांत बसला बिचारा कसं तरी. तर चला, आमची आता ट्रेन स्टार्ट झालेली आहे. तर आता आम्हाला जायचं आहे विटीला. तर फायनली पोहोचलो आहोत बघा आता विटीमध्ये. तर चला, आता आमची ट्रेन लागली होती. मग चला म्हणलं ट्रेनमध्ये बसूया आणि आता जेवण करून घेऊया एकदाचं. कसं खूप वेळ झाला की मग गर्दी वगैरे होते, मग जेवायला मिळत नाही, त्यामुळं आम्ही लवकरच इथं जेवण आटपलं. आणि आमच्याच ट्रेनमध्ये बघा मल्हारचे छोटे आजोबा आणि छोटी आजी पण होते. तर आम्ही सर्व फॅमिली मिळून एकत्र गावी जात होतो. तर बघा, इथे सकाळी नाश्ता वगैरे केला आणि बघा आता उतरायचं आहे. तर बघा, आता आम्ही ट्रेनमधून उतरलो आहोत. तर बघा, फायनली आता आम्ही उदगीरमध्ये पोहोचलो आहोत. तर बघा, इथे रिक्षा करायचं चालू होतं त्यांचं, तिकडं रिक्षा करत होते आणि आम्ही इथे बघा व्हिडिओ शूट करत होतो, कारण मला कुठेही उतरले की आधी व्हिडिओ करायची सवय झाली आहे, त्यामुळं मी थोडासा व्हिडिओ घेतला स्टेशनला. आणि त्यानंतर बघा, फायनली आता आम्ही घरी पोहोचलो आहोत. तर बघा, इथे घरी आल्यानंतर मल्हार आणि श्रद्धा अगोदर धावत गेले की इथे हंबा आहे म्हणून. मल्हारला हंबा म्हटलं की खूप आवडते, कारण हंबा म्हणजे तो गाईला हंबा म्हणतो, तर त्यामुळं. आणि बघा, इथे आल्यानंतर त्याला किती एन्जॉय वाटत होता. तर बघा, इथे मल्हारचे छोटे काका इथे गाईला स्नान वगैरे घालत होते, कारण रोजची त्यांची सवय आहे की गाईंना स्नान वगैरे घालायची. आणि त्यानंतर बघा, इथे आल्यानंतर आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या आणि सर्वांचे कपडे बाकी होते धुवायचे. तर मी आल्या आल्या इथे अगोदर कपडे धुवून घेतले आणि बघा आता जेवायचं बाकी होतं. तर मस्त असं जेवण झालं सर्वांसोबत, म्हणजे सासूबाई आणि छोट्या सासूबाई सगळेजण. आणि बघा दुपारच्या थोड्याशा गप्पा गोष्टी. आणि त्यानंतर मग बघा संध्याकाळच्या वेळेस इथे शेंगदाणे वगैरे चुलीवर भाजले. तर आता शेंगदाणा भाजल्यानंतर इथे स्वयंपाक करायचा बाकी होता चुलीवरचा आज. आणि त्यानंतर बघा संध्याकाळी जेवण झालं आणि तो व्हिडिओ काही मी काढला नाही. आणि त्यानंतर शेंगदाणे वगैरे वाटून घेतले. तर इथे बघा रात्रीच्या वेळी किती छान असं चंदामामा दिसत होते आणि बघत बसलेला मल्हार. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.